दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
भारतीय स्वातंत्र्य दिन अर्थातच पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब ट्रेड युनियन मार्फत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यामध्ये सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे विमा, मेडिकल कॅशलेस लागू करावा. तसंच सोलापूर महानगरपालिकेचा आकृतीबंध दिनांक अठ्ठावीस डिसेंबर एकवीस रोजी मंजूर झाला असून तो वर्ग चार कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक आहे. त्या आकृती बंधामध्ये बिगारी, झाडूवाला, चावीवाला, सफाई कर्मचारी, ड्रेनेज बिगारी यांच्यावर अन्याय झालाय. त्यावर योग्य तो विचार करावा. आयसीटी बेस्ड प्रणालीमार्फत होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कामांचं मूल्यमापन न करता क्यू आर कोड स्कॅन सक्ती रद्द करावी. सोलापूर महानगरपालिकेतील कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना खाकी कपडे मिळावे. तसंच सोलापूर महानगरपालिकेतील बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रतिदिन शंभर रुपये प्रमाणे वेतनात वाढ करावी. सोलापूर महानगरपालिका कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे महागाई भत्ता लागू करावा. महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे भविष्य निर्वाह निधीची माहिती ऑनलाईन ॲपवर उपलब्ध करून द्यावी. अशा मागण्यासंदर्भात पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या समवेत सकारात्मक चर्चाही यावेळी झाली. या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या हिताची भूमिका घेणार असल्याचं ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, सचिव विठ्ठल सोनकांबळे, प्रमुख मार्गदर्शक इक्बाल तडकल, कार्याध्यक्ष योहान कानेपागुल, खजिनदार अरुण म्हेत्रे, सहसचिव रामचंद्र चंदनशिवे, प्रमुख संघटक साहेबांना हदिमनी, शिवराज शिंदे, सुनील शिंदे, धनाजी लोंढे, संतोष गायकवाड, बिभीषण गायकवाड आणि बदली रोजंदारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.